आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी चतुर्थीचं व्रत हे प्रत्येकजण मनोभावे करत असतो. बरेच जण या दिवशी उपवास, व्रत, वैकल्य करत असतात, कारण बा गणपती बाप्पांची केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. जो कोणी पूर्ण मनोभावे श्रद्धेने गणपती बाप्पांचे पूजन करतो, त्यांचे स्मरण करतो किंवा संकष्टी चतुर्थीचे व्रत करतो, त्याची प्रत्येक मनोकामना बाप्पा पूर्ण करतात. त्यामुळे बघा, संकष्टी चतुर्थीचं व्रत जर तुम्ही करत नसाल तर अवश्य तुम्ही ते करायला सुरुवात करा. उद्याच्या अंगारकी चतुर्थीपासून हे तुम्ही सुरुवात केलं तर नक्कीच त्याचे खूप चांगले शुभ अनुभव तुम्हाला येतील आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती यामुळे नक्कीच होते. जी काही आपली कठीणातली कठीण इच्छा आहे ती देखील गणपती बाप्पा अगदी पूर्ण करतात. असं हे संकष्टी चतुर्थीचं व्रत आहे. त्यामुळे पूर्ण गणपती बाप्पांवरती श्रद्धा ठेवून आपल्याला हे व्रत करायचं आहे. तुम्हाला जर उपवास करणं शक्य असेल तर उद्या तुम्ही अंगारकीपासून हे संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे ते सुरुवात करू शकता. तुमच्या शरीराला जर उपवास झेपत असेल तर अवश्य तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास हा करू शकतात. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला कोणीही बिनधास्तपणे हे गणपती बाप्पांचं संकष्टी चतुर्थीचं व्रत उपवास करू शकतात. पण जर तुम्हाला या दिवशी उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करू शकता. उद्या अंगारकी चतुर्थी आहे, तर प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आणि उद्या अंगारकी चतुर्थीला देखील तुम्ही काय करायचं आहे, गणपती बाप्पांचं मनोभावे पूजन करायचं आहे. लवकर उठून स्वतः स्नान करायचं आहे, देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती असेल घरामध्ये तर ती घ्या. मूर्तीला तुम्ही एकवीस वेळा पाण्याने, एकवीस वेळा दुधा दुधाने ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. यामुळे नक्कीच आपल्या कामामधली विघ्न दूर होतात आणि गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. आपली कुठलीही कठीण इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. त्यामुळे दर संकष्टी चतुर्थीला तुम्ही असे पूजन गणपती बाप्पांचे करायचे आहे. दुर्वा असतील तर दुर्वा तुम्ही अर्पण करायचे आहेत. लाल फूल असेल तर लाल फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना कुंकवाचा टिळा लावायचा आहे आणि त्या कुंकवाच्या टिळ्यावरती थोड्याशा अक्षता म्हणजे जे तांदूळ आहेत ते चिकटवायचे आहेत. बघा, जरी दुर्वा किंवा लाल फूल नाही अर्पण करता आलं तरी देखील आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला एकवीस वेळा दुधाने आणि एकवीस वेळा पाण्याने अभिषेक करत ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
त्याचबरोबर गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो स्वच्छ धुवून आपल्याला फोटोची देखील पूजा करायची आहे. पण बघा, प्रत्येक व्रत करताना काहीतरी नियम अटी त्या व्रताला असतात. कारण व्रत वैकल्य किंवा उपवास म्हटलं की त्याला जर आपण नियमानुसार जर ते व्रत केलं तर नक्कीच ते फलदायी ठरतं. मग या व्रताच्या दिवशी काही पदार्थ खाणं देखील वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. कारण आपण पूर्ण मनोभावे सेवा तर करतच असतो, पण जर काही पदार्थ आपल्या खाण्यामध्ये आले तर त्या पदार्थांचा खाल्ल्यामुळे काहीतरी दोष आपल्याला लागू शकतो, आपल्या घराला लागू शकतो. आणि बघा, चुकून आपल्याकडून काहीतरी असं घडतं आणि मग आपण म्हणतो आम्ही किती व्रत वैकल्य उपवास आम्ही करत आहोत, पण एवढं करून देखील आम्हाला व्रताचं पुण्यफळ हे मिळत नाही, आमची कामं ही अडकतायत किंवा कामांमध्ये अडचणी विघ्न येत आहेत आणि काहीतरी दोष घराला लागत आहेत. तर बघा, आपण चुकून काहीतरी पदार्थ जे आहेत ते या व्रतवैकल्याच्या दिवशी खातो आणि बऱ्याच वेळेला जे पदार्थ खायला नको आहेत ते आपल्याकडून चुकून खाल्ले जातात किंवा घरामध्ये आणले जातात आणि त्याचा देखील दोष आपल्या घराला किंवा आपल्याला लागू शकतो. तर या दिवशी म्हणजेच संकष्टी चतुर्थीला किंवा उद्या आपल्याला अंगारकी चतुर्थीला कोणते पदार्थ खायचे नाही आहेत ते तर मी सांगणारच आहे, पण या दिवशी आपल्याला कुठले पदार्थ खायचे आहेत किंवा कुठले पदार्थ तुम्ही खावेत हे मी आधी तुम्हाला सांगते. तर बघा, अंगारकी चतुर्थीला किंवा संकष्टी चतुर्थीला नेहमी आपण सात्विक अन्न पदार्थ खायचे आहेत. आपल्याला सैंधव मिठाचा वापर आपल्या जेवणामध्ये करायचा आहे. या दिवशी बरेच जण उपवास करतात. जर तुम्ही उपवास करत असाल तर यामुळे काय होतं तर सोडियमची आपल्या शरीराला गरज असते आणि जेव्हा आपण सैंधव मीठ खातो तेव्हा सोडियमची जी गरज असते ती किंवा सोडियम जे असतं ते आपल्या शरीराला मिळत असतं. त्यामुळे बघा, सैंधव मिठाचा वापर तुम्ही अवश्य व्रताच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला नारळ पाणी म्हणजेच शहाळं, दूध, अंजीर, रताळे, वरई, केळी, पेरू, डाळिंब अशी सीझनेबल जी फळं आहेत ती अवश्य खायची आहेत. यामुळे काय होतं, आपल्या शरीराला जी पाण्याची गरज असते तर ती या फळांमधून आपल्याला मिळत असते. त्यामुळे फळे, दूध हे खाऊन आपण संकष्टीचा उपवास करू शकता. जरी तुम्ही या दिवशी उपवास करत नसाल तरी देखील तुम्हाला सात्विक अन्न पदार्थ बनवायचे आणि अशा सात्विक अन्न पदार्थांचं सेवन आपल्याला करायचं आहे. म्हणजेच काय, जास्त तेलकट, जास्त तिखट किंवा जास्त असं चमचमीत खाणं आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी टाळायचं आहे. जेवढं साधं सिंपल जेवण असेल, सात्विक जेवण असेल तेवढं आपल्याला या दिवशी सेवन करायचं आहे.
बरेच जण असं करतात की उपवास म्हटलं की खूप जास्त तेलकट पदार्थ खाण्यात येतात किंवा खूप जास्त चमचमीत पदार्थ उपवास सोडताना देखील खाल्ले जातात, पण ते अत्यंत चुकीचं आहे. ते आपल्याला शरीराला पण खूप धोकादायक आहे. त्यामुळे जास्त चमचमीत पदार्थ संकष्टी दिवशी किंवा व्रताच्या दिवशी न खाता आपल्याला अगदी सात्विक अन्नपदार्थांचं सेवन व्रता दिवशी करायचं आहे. आता बघूयात संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला कोणते पदार्थ खायचे नाहीयेत किंवा घरी कोणते पदार्थ बनवायचे नाहीयेत. तर बघा, सोयाबीन किंवा सूर्यफूल तेलात बनवलेले पदार्थ, तळलेले पदार्थ आपल्याला खाणं या दिवशी टाळायचं आहे. त्याचबरोबर काळ्या मिठाचं सेवन आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी करायचं नाही किंवा बरेच जण पॅक केलेले जे ज्यूस असतात तर ते पितात, तर ते आपल्याला या दिवशी सेवन करायचे नाही आहेत, कारण अशा पॅक केलेल्या ज्युसेसमध्ये अनेक सारे प्रिझर्वेटिव्ज वापरलेले असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूपच हानिकारक असतात. त्याचबरोबर आपण संकष्टी चतुर्थी दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही, कारण जर संकष्टी चतुर्थी दिवशी आपण मांसाहार करत असू तर याचे खूप सारे दोष आपल्या घराला लागतात, आपल्याला लागतात आणि आपली कुठलीच कामं मार्गी लागत नाहीत. या दिवशी घरामध्ये मटण, मासे किंवा अंडी आणून ते करणं टाळायचं आहे, ते खाणं टाळायचं आहे आणि बाहेर जाऊन देखील आपल्याला मांसाहाराचं सेवन बिलकुल करायचं नाही. यामुळे भयानक प्रकारचे प्रचंड दोष आपल्या घराला लागू शकतात आणि आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीमध्ये, आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये देखील यामुळे अनेक अडथळे, विघ्न ही येऊ शकतात. त्याचबरोबर कांदा, लसूण, मुळा, गाजर, बीट, फणस यांसारख्या गोष्टी देखील आपल्याला चतुर्थीच्या दिवशी खाणं टाळायचं आहे. या दिवशी गणेश पूजनामध्ये तुळशीचा वापर आपल्याला करायचा नाहीये किंवा तुळशी पान देखील आपल्याला तोंडामध्ये ठेवायचं नाहीये. आणि आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला मांसाहार घरामध्ये बिलकुल करायचा नाही. थोडंसं ढगाळ वातावरण असल्यामुळे चंद्रोदय हा दिसत नाही किंवा चंद्र आकाशात दिसत नाही, त्यामुळे चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य देऊन नंतर आपण हे जे संकष्टी चतुर्थीचं व्रत आहे ते सोडायचं आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये बघू शकता चंद्रोदय कधी आहे, त्यानुसार तुम्ही हे व्रत सोडायचं आहे. व्रत सोडायच्या आधी गणपती बाप्पांचं पूजन करा, गणपती बाप्पांची आरती करा, चंद्राला अर्घ्य द्या आणि त्यानंतर आपल्याला हे संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे ते सोडायचं आहे. लक्षात घ्या, चंद्राला अर्घ्य देताना अर्घ्य दिलेलं पाणी आपल्या पायावरती उडणार नाही, पडणार नाही याची काळजी घ्या. एखाद्या झाडाला तुम्ही हे अर्घ्य दिलेलं पाणी टाकू शकता, पण आपल्या पायावरती हे पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुळशीला देखील हे अर्घ्य दिलेलं पाणी जे आहे ते व्हायचं नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.